G D nine Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात G D nine Maharashtra news.
महसूल पंधरवडा अंतर्गत अंगणगाव मंडळ कार्यालय येथे सामंजस्याने रस्ता वाद तहसीलदारांच्या मध्यस्थीने मिटला. राज्य शासनाच्या वतीने राज्यात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत महसूल पंधरवडा आयोजित करून साजरा करण्यात येत आहे. सदर अभियानामध्ये दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये शिवरस्ते व वहिवाट रस्ते सीमांकन करणे, रस्त्यांना क्रमांक देणे व अडविलेली वहिवाट रस्त्यांबाबत मंडळ स्तरावर सुनावणी आयोजित करून वादांकित रस्ते वाद मिटवण्याबाबत कार्यवाही करण्यात येत आहे. उपविभागीय अधिकारी श्री बाबासाहेब गाढवे यांच्या मार्गदर्शनाने तहसीलदार श्री आभा महाजन यांनी येवला तालुक्यातील सर्व गावांमध्ये ग्राम महसूल अधिकारी, ग्राम अधिकारी सर्व रस्ते पाहणी करणे यासाठी शिवारफेरी आयोजित करण्यात आलेली होती. त्यानुसार सर्व शिवरस्ते, पाणंद रस्ते, वहिवाट रस्ते बाबत प्रपत्र एक व दोनमध्ये रस्तेबाबत माहिती तयार करून शिवारफेरीमध्ये आढळून आलेल्या अतिक्रमित रस्ते मोकळे करण्याबाबत दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तालुक्यातील एकूण आठ महसूल मंडळ स्तरावर सुनावणी घेण्याबाबत वादी व प्रतिवादी यांना नोटिसा देऊन मंडळ अधिकारी कार्यालय येथे सुनावणी करण्यात येत आहे. याबाबत कळविण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने अंगणगाव मंडळ कार्यालय येथे मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणावीसशे सहा चे कलम पाच दोन अन्वये दाखल अपीलबाबत वादी व प्रतिवादी यांची सुनावणी घेण्यात आली. सदर सुनावणीमध्ये सदरचा वादांकित पारेगाव अंगणगाव शिवरस्ता बाबतचा वादी व प्रतिवादी यांना विश्वासात घेऊन शेतरस्ता यांचा समझोता करण्यात आला. सदर शिवरस्ता खुला करण्याकामी लगतचे सर्व शेतकरी यांनी आपापसात समझोतानामा लिहून दिल्याने सदर रस्ता वाद मिटल्याचे वादी व प्रतिवादी यांनी जाहीर केले. सदरवेळी माननीय तहसीलदार श्री आबा महाजन साहेब व माननीय नामदार भुजबळ साहेब यांचे स्वीय सहाय्यक लोखंडे साहेब, येवला विधानसभा मतदारसंघ प्रमुख श्री वसंतराव पवार, मंडळ अधिकारी अंगणगा एन बी गायके, तलाठी हेमंत निंबाळकर, अनिल बावस्कर व शेतकरी उपस्थित होते. जी डी नाईन न्यूजसाठी गजानन देशमुख, येवला, नाशिक.